जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर सेक्टर एकवीस येथील ओम नवजीवन हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये खारघरवासियांनी लाभ घेतला. ओम नवजीवन हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर एन बी औटी तसेच हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर निनाद औटी यांनी रुग्णांची तपासणी केली आणि आरोग्य सल्ला दिला.
नमस्कार, मी doctor Auti, owner of the Om Navjeevan Hospital, Kharghar. आज आपण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन डे साजरा करत आहोत. World Health Organization Day World Health Organization Day usually who who has started this celebration? एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जेव्हा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन फॉर्म झाली, तेव्हा त्याने डिसाईड केलं की जगाच्या पाठीवर जेवढे काही हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत, ते टॅकल करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण काहीतरी करणं आवश्यक आहे. म्हणून एकोणीसशे पन्नास सालापासून ऑल ओव्हर the world हा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन डे साजरा केला जातो. साजरा करण्यापेक्षा तो इम्प्लिमेंट केला जातो, कारण प्रत्येक वर्षी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन वेगवेगळी थीम असते. कधी अडल्टचं जीवन कसं चाललं आहे त्याच्यावर बघायचं, सामाजिक जीवन कसं चाललं आहे ते बघायचं, कधी हॉस्पिटल कसे चालले ते बघायचं. ते एक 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 टॉपिक प्रत्येक वर्षी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन देतं आणि त्याच्यावरती मग त्याप्रमाणे ज्या ऑर्गनायझेशन त्याप्रमाणे ते कामं करतात. ह्या वर्षी त्यांचं मोटो आहे की बाळ आणि बाळंतीण, म्हणजे आई आणि लहान मुलगा. तर आईचं जेव्हा तुम्ही जेव्हा ती आई जर हेल्दी असेल, तुमचं बाळ पण हेल्दी होतं आणि बाळ जेव्हा हेल्दी असतं तेव्हा तुमचं पुढचं जनरेशन हेल्दी होतं. म्हणून ह्यावरचा जो त्यांचा हे हे ब्रीदवाक्य आपण पुढं नेणं महत्त्वाचं आहे आणि आई आणि त्या बाळाची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली आज आम्ही पेशंटला जर समजा त्याची बोन जर वीक असतील तर त्याच्यासाठी बोन डेन्सिटी हा कॅम्प ठेवलेला आहे. नंतर लंग जर वीक असतील तर लंगसाठी पल्मनरी फंक्शन टेस्टचं टेस्ट ठेवलेलं आहे. पेशंटला जर डायबिटिक असेल तर ब्लड शुगर आणि ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन, म्हणजे लास्ट थ्री मंथची बॉडीतली ब्लड शुगर आपण त्यावेळेला टेस्ट करतो. पेशंटला जर थायरॉईड असेल तर थायरॉईड डिटेक्शन आपण करतो, थायरॉईड प्रोफाईल करून थायरॉईड डिटेक्शन करतो. अशा प्रकारे जे मेजर डिस आणि ब्लड प्रेशर मॉनिटरिंग, अशा प्रकारे थायरॉईड, डायबेटिक आणि बोन या तीन चार डिसीजचं आपण लोकांना निदान करून देतो आणि त्यांना एक अवेअरनेस येईल की बुवा, कारण बऱ्याच वेळेला लोकांना ब्लड प्रेशर आहे की नाही याचा अवेअरनेस असतो, थायरॉईड आहे की नाही याचा अवेअरनेस असतो, डायबिटिक तर कित्येक लोकांना असतो, जोपर्यंत त्यांना त्रास होत नाही तोपर्यंत ते त्याचा विचार करत नाही. तर हे जे इम्पॉर्टंट डिसीज आहे त्यांचं स्क्रीनिंग टेस्ट आम्ही करतो. नंतर तुम्ही या स्क्रीनिंग टेस्ट करून घ्या, नंतर तुम्हाला ज्या डॉक्टरला दाखवायचं त्या डॉक्टरला दाखवा किंवा आमच्या हॉस्पिटलची तुम्हाला उप सोय उपलब्ध करून घ्यायची असेल तिथे तुम्ही दाखवू शकता. सगळं ओपन आहे. ॲक्च्युली पंधरा दिवसापूर्वीच आपण एक कॅम्प चालू कॅम्प झालेले आहे, दोन कॅम्प झालेले आहेत. अगोदर आपण सी आर पीचा कॅम्प घेतला, त्यावेळेला जवळ खारघरमधले सत्तावीस अठ्ठावीस लेडी डॉक्टरना तो सी आर पीचा कॅम्प आणि आम्ही ट्रेनिंग दिलं. आणि आता लगेच पंधरा दिवसांनीच हा दुसरा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. उद्देश एवढाच आहे की सामान्य लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे आणि सामान्य लोकांना कळलं पाहिजे बाबा रेग्युलर चेकअप करणं किती महत्त्वाचं आहे. कारण अलीकडे कार्डियक प्रॉब्लेम वाढले, बाकीचे प्रॉब्लेम बरेच वाढले, डायबिटिक वाढले, ब्लड प्रेशर वाढले, थायरॉईडचे प्रॉब्लेम वाढले. हा जर अवेअरनेस आला आणि सुरुवातीला जर पेशंटला ट्रीटमेंट मिळाली तर पेशंटला पुष्कळ फायदा होऊ शकतो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन आपण प्रिव्हेंट करू शकतो.
नमस्कार, अ, मी डॉक्टर निनाद औटी. अ, मी एक कार्डिओलॉजिस्ट आहे, हृदयतज्ञ. ओम नवजीवन हॉस्पिटल अ, आणि श्रीवी हार्ट क्लिनिकचा मी डायरेक्टर आहे. अ, प्रथम तर सग सर्वांना आजचा जागतिक आरोग्य दिनाच्या मी सर्वांना खूप खूप हार्दिक अ, शुभेच्छा देतो. अ, आजच्या दिवशी आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये, ओम नवजीवन हॉस्पिटलमध्ये अ, एक अ, मोफत अ, शिबिर कॅम्प भरवला आहे आणि आम्हाला आत्तापर्यंत त्याचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अप्रॉक्सिमेटली एक सव्वाशे दीडशे पेशंट ह्या कॅम्पची कॅम्पचा लाभ घेऊन अ, गेले आहेत. हा कॅम्प भरवण्याचा हेतू हाच आहे की लोकांमध्ये जास्तीत जास्त जागतिक आरोग्य दिनाचा अ, आपण अ, महत्त्व अ, पटवून द्यायचा आणि दैनंदिन दिव दिवसात अ, अ, त्यांच्या जीवनात जे काय प्रॉब्लेम होतात ते कसे सॉल्व्ह करता येतील ते आम्ही थोडक्यात आणि एक सोप्या भाषेत त्यांना फिजिशियनमार्फत आम्ही त्यांना तो सल्ला पण देत आहोत. आम्ही हा ह्या कॅम्पमध्ये अ, बरेचसे टेस्ट जे महागडे टेस्ट आहेत, जे पाच हजारपर्यंत जातात, ते आम्ही मोफत दरात अ, अ, करायचे ठरवले आणि त्यामुळे आम्हाला खूप खूप चांगला आज प्रस- प्रतिसाद मिळाला. अ, आम्ही फक्त रजिस्ट्रेशन फी ही शंभर रुपये अ, ठेवलेली आहे, अ, जेणेकरून अ, लोकांना, जास्तीत जास्त लोकांना या कॅम्प कॅम्पचा अ, लाभ अ, मिळेल आणि त्याचा फायदा होईल. अ, मी आशा करतो की ह्याच्या पुढे पण आम्ही अ, खूप असे शिबिर किंवा कॅम्प घेऊ आणि अ, खारघरवासियांना जास्तीत जास्त त्याचा अ, लाभ घेता घेता येईल हे आम्ही अ, प्रयत्न करू. Thank you.
सर्वप्रथम जागतिक आरोग्य दिनाच्या सर्व खारघरवासियांना, रहिवाशांना आणि तसेच करोना काल असू दे किंवा इतर महामारीमध्ये असू दे, चांगले काम करणारे डॉक्टर्स त्यांना सुद्धा जागतिक आरोग्य दिनाच्या शुभेच्छा. परिचारिका असतील, काही सेव हॉस्पिटलचे कर्मचारी असतील, सेवक असतील, त्यांना सुद्धा जागतिक आरोग्य दिनाच्या शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाच्या शुभेच्छा म्हणजे जे सफाई कर्मचारी आहेत, ज्यांच्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतो, त्यांना सुद्धा जागतिक दिनाच्या शुभेच्छा. ओम नवजीवन हॉस्पिटल खारघरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे प्रथम हॉस्पिटल आहे. डॉक्टर आवटी हे त्यातले अ, अनुभवी डॉक्टर, जवळजवळ वय माझ्या माहितीप्रमाणे मी आज त्यांना पंचवीस वर्षापासून इथे बघतोय. सगळ्यात चांगली सुविधा देत आहेत. त्यांचं ज्येष्ठ नागरिक असून सुद्धा त्यांच्या आज ते हॉस्पिटलमध्ये उपस्थित असतात, नागरिकांना सगळ्यात चांगली सुविधा देतात. आणि हे सुविधा देण्याचं कार्य म्हणजे समाजकार्य, या आरोग्यदायी सेवा देण्याचं कार्य त्यांनी त्यांचे पुत्र निनाद आवटी, डॉक्टर निनाद आवटी यांच्या मा माध्यमातून चालू ठेवलेला आहे. म्हणजे समाजसेवेचा वसा त्यांनी पुन्हा त्यांच्या परंपरेतूनच चालू ठेवला आहे. त्यांना, त्यांच्या कुटुंबाला जागतिक आरोग्य दिनाच्या शुभेच्छा देतोय.
नवजीवन हॉस्पिटलचे चीफ डायरेक्टर डॉक्टर आवटी यांनी आजचा फ्री कॅम्प, ते सगळ्या टेस्ट करणारा हा फ्री कॅम्प गरजू लोकांसाठी आज सुरू केलेला आहे. तो सध्या चालूही आहे. बऱ्याचशा पेशंटने त्याचा फायदा घेतलेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर ह्या सगळ्या टेस्ट फ्री झाल्याबद्दलचा आनंद दिसत आहे. मीही त्या पेशंट्सपैकी एक आहे. अतिशय लवकर पेट पंधरा वीस मिनिटामध्ये सगळ्या टेस्ट घेऊन माझ्या हातामध्ये रिपोर्ट्स पण आलेले आहेत. आणि असे हे कॅम्प्स डॉक्टर आवटींनी घेतले हा तर स्तुत्य उपक्रम आहेच, परंतु व वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननेही अशा प्रकारे जे उत्तेजन दिलेले आहे ते असे अतिशय स्तुत्य आहे. ह्या गरजू लोकांना जर डॉक्टरांकडे प्रॉपर लॅबमध्ये जाऊन जर टेस्ट करायची असेल तर पाच साडेपाच हजार रुपये खर्च येतो आणि तोच आजच्या कॅम्पमुळे त्यांना हे सगळे फ्रीमध्ये उपलब्ध आहे. बरेचसे लोक टेस्ट घेण्यामध्ये विनाकारण हलगर्जीपणा करतात, नीटचे टेस्ट वेळेवर घेत नाहीत आणि त्यामुळे एक जो आजार असतो तो औषधामुळे नियमितपणे आटोक्यात येऊ शकतो, तो कदाचित जास्त होऊ शकतो आणि नंतर त्याच्यावर उपचार करणं कठीण होत जातं. आणि सगळ्या लोकांचं साधारणपणे हेच की कशाला याच्यासाठी जास्त पैसे खर्च करायचे म्हणून त्या कॅम्पकडे येण्याचं ते टाळतात, त्या कॅम्पकडे येण्याचं ते टाळतात. परंतु अशा प्रकारचे फ्री कॅम्प्स या लोकांच्या जो काही येण्या टेस्ट करून घेण्याचा मार्ग मोकळा होतो आणि त्यांनाही त्याचा खूप फायदा होतो, डॉक्टरांनाही मानसिक समाधान मिळतं. अशा प्रकारचे कॅम्प्स त्यांनी अशा प्रकारचा कॅम्प त्यांनी केलेला आहे, याविषयी मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
मला हा दोन दिवसापूर्वी मेसेज आला होता. मेसेज ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटलं की जागतिक आरोग्य दिन आज साजरा केला जात आहे आणि ज्या व्यक्तींना घरातून बाहेर पडता येत नाही त्या व्यक्तीसाठी खूप चांगली एक सवलत आहे की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक लेडीजने, महिलांनी, पुरुषांनी आपलं आरोग्य हे व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी हे ब्लड टेस्ट करून आपण स्वतःचा स्वतः आपण बघू शकतो, डॉक्टरशी फॉलोअप करू शकतो. त्याच्यामुळे ही जी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे ती आपण नक्कीच याचा सगळ्यांनी संधीचा फायदा घेतला पाहिजे असं मला तरी वाटतं. खरंच खूप छान कल्पना आहे ही डॉक्टरांनी जी जर आता सध्या काळाची गरज आहे की हे माणसांचं वेगवेगळे आजार जे काही आले आहेत त्यासाठी माणूस पैशाअभावी डॉक्टरांकडे जाणं टाळतो, पण हे जे अल्पदरात जे सोयी उपलब्ध करून देत आहेत त्याचा फायदा हा प्रत्येक नागरिकांनी घेतला पाहिजे असं मी आशा बाळगते.
लग रहा है सर, और ऐसे कैंपेन होना चाहिए। लोगों को इतना फ्री ऑफ कॉस्ट में इतना खुद के बारे में जानकारी मिलता है और अच्छा लगता है। और इधर अच्छा माहौल भी है और अच्छा भी सपोर्ट कर रहे जो भी को स्टाफ है, बहुत अच्छा लगा सर। यहाँ पे सर H B A I C, N T C H and lipid plastic and R B S और P E F R sir participate करना चाहिए। और ऐसे आज नवजीवन हॉस्पिटल में जैसे किया जा रहा है, अदर हॉस्पिटल में भी होना चाहिए। इसमें लोगों को अच्छा सपोर्ट मिलता है और खुद के बारे में जानकारी मिलता है, मैं कितना फिट हूँ, कितना सही हूँ। ये अच्छा प्रयास है।
आज अ, जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने निनाद सरांनी, निनाद आवटे सरांनी आज अ, शिबिर भरवलं होतं. त्यानिमित्ताने आम्ही आज ब्लड टेस्ट केलेत, बी पी चेक झालेत आणि बऱ्याचशा काही गोष्टी आहे की त्या आज अजून चालू आहे आतमध्ये. तर अ, असं यांनी या शिबिराचं आयोजन नेहमी केलं तर खूप त्याचा लाभ अ, इतरांना पण होऊन जाईल. जे गरज आहे, अ, जे गरजू लोक आहेत त्यांना पण त्याचा फायदा होऊन जाईल. अ, गेली पंचवीस वर्षापासून आम्ही डॉक्टर आवटेंच्या संपर्कात आहे. म्हणजे आमचे अ, पूर्ण फॅमिली, दोनशे माणसांचं कुटुंब आहे. ज्यावेळेस वाशीला त्यांचं क्लिनिक होतं आणि हॉस्पिटल होतं त्यावेळेसपासून आम्ही त्यांना जॉईंट आहे. त्यांची सर्व्हिस वगैरे खूप छान आहे, त्यांचे स्टाफ खूप छान आहे आणि अ, समजा काय आजार वगैरे असेल तर ते इन्स्टंट लगेच म्हणजे या गोष्टी होऊन जातात क्लिअर. त्यांनी आज अ, म्हणजे आज ब्लड टेस्ट केलं पूर्ण, बी पी चेक केलेत आणि अजून अ, बऱ्याचशा टेस्ट आहे त्या चालू आहेत. वन बाय वन आम्ही चाललो आहे आतमध्ये. हो, अ, हे तर ग- गरजेचंच आहे. म्हणजे भविष्यात अ, पुढे अ, कुणाला काही अ, असेल आजार वगैरे तर ह्या कॅम्पमुळे ते क्लिअर होऊन जातं.